नमस्कार शेतकरी मित्रांनो, गोड ज्वारीची लागवड शेतकरी मोठ्या प्रमाणावर करतात. त्याच्या सरबतापासून गूळ बनवला जातो. गोड ज्वारीच्या रसात इतकी साखर असते की 400 ते 600 गॅलन इथेनॉल प्रति एकर बनवता येते. रब्बी हंगामातील गोड ज्वारीच्या लागवडीच्या तयारीत शेतकरी व्यस्त आहेत. अशातच या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार मोठी घोषणा करणार असल्याची माहिती मिळत आहे. इथेनॉल तयार करण्यासाठी ऊस, मका, गोड ज्वारी आणि इतर पिकांचा वापर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. ऊसाच्या रसापासून बनवलेल्या इथेनॉलची खरेदी किंमत 65.61 रुपये प्रतिलिटर आहे. बी हेवी गुळापासून बनवलेल्या इथेनॉलची खरेदी किंमत 60.73 रुपये प्रति लिटर होती. त्याचप्रमाणे सी हेवी गुळापासून बनवलेल्या इथेनॉलची किंमत 56.28 रुपये प्रति लिटर निश्चित करण्यात आली. मात्र ज्वारीपासून तयार करण्यात येणाऱ्या इथेनॉलच्या वेगळ्या दराबाबत सरकारच्या घोषणेकडे शेतकरी वाट पाहत आहेत. ज्वारीचा वापर करून इथेनॉल तयार करण्यास खासगी डिस्टिलरी आणि गिरण्यांना मान्यता मिळाली आहे. त्यामुळे या गिरण्या शेतकऱ्यांना गोड ज्वारीची लागवड करण्यास प्रवृत्त करत आहेत. मात्र दर जाहीर न केल्याने ही प्रक्रिया मंदावली आहे. अहवालानुसार खाजगी बियाणे कंपनी अदवंताने एप्रिल 2024मध्ये कृषी मंत्रालयाला सुमारे 23.5 कोटी रुपयांच्या आर्थिक सहाय्यासाठी सादर केलेल्या प्रकल्पाला अद्याप मंजुरी मिळालेली नाही. कारण सरकारला इथेनॉलच्या किमतीसह काही राज्यांसोबतचे प्रश्न सोडवायचे आहेत. 2709 एकरमध्ये कंत्राटी शेतीद्वारे प्रकल्प सुरू करण्यासाठी अदवंताने आपल्या प्रस्तावात 8 साखर कारखान्यांकडून महाराष्ट्रातील 4, उत्तर प्रदेशातील 2 आणि कर्नाटक आणि ओडिशामधील प्रत्येकी एक साखर कारखान्यांची संमती घेतली आहे. काही गिरण्या शेतकऱ्यांना जानेवारीमध्ये 278 एकर क्षेत्रात पिकांची लागवड करण्यास पटवून देण्यास मदत करू शकतात. अहवालानुसार केवळ 1 एकरमध्ये चाचणी होईल असे संमतीपत्रात म्हटले आहे. सरकारने लवकर निर्णय घेतल्यास काही गिरण्यांना शेतकऱ्यांना जानेवारीत पेरणीसाठी पटवून देण्यात मदत होऊ शकते, कारण कोणत्याही जैवइंधन प्रकल्पाच्या यशस्वीतेसाठी पेरणीची अंतिम मुदत पूर्ण करणे महत्त्वाचे असते. श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखाना आणि खंडोबा डिस्टिलरीज यांसारख्या काही गिरण्यांनी सांगितले आहे की जोपर्यंत खर्चाचा योग्य अभ्यास होत नाही तोपर्यंत सरकारने गोड ज्वारीपासून तयार होणाऱ्या इथेनॉलची संभाव्य खरेदी किंमत 65.50 रुपये प्रतिलिटर जाहीर करावी. दरम्यान सरकारने सध्याच्या इथेनॉल पुरवठा वर्षासाठी नोव्हेंबर ऑक्टोबर इथेनॉलचे दर अद्याप ठरवलेले नाही. मात्र सरकार लवकरच याबाबत घोषणा करेल अशी अपेक्षा आहे.